Thackeray गटाची पाचोऱ्यात तेवीस एप्रिलला जाहीर सभा. ठाकरे गटाकडून सभेचा टीझर प्रसिद्ध. जनमत भाजप विरोधात, हिंमत असेल तर निवडणुका घ्या, खासदार संजय राऊतांचं सत्ताधाऱ्यांना आव्हान. मी महाविकास आघाडीचा चौकीदार, एनसीपी बाबतच्या चर्चेला मी जबाबदार नाही, खासदार संजय राऊतांचं वक्तव्य. वाढत्या उकाड्यामुळे विजेच्या मागणीत रेकॉर्ड ब्रेक वाढ, तर राज्यात एकोणतीस हजार एकशे सोळा मेगावॅट विजेची मागणी. नाशिक दिल्ली विमानसेवेला पुन्हा ग्रहण, तांत्रिक कारणामुळे विमानसेवा बंद. पुढील काही महिने स्पाइसजेटची विमानसेवा बंद राहण्याची शक्यता. देशात कोरोना रुग्णसंख्येत वाढ, साडेदहा हजार नव्या रुग्णांची नोंद, तर त्रेसष्ट हजार जण कोरोनामुक्त. दिल्ली महापौर पदासाठी सव्वीस एप्रिलला मतदान. शेली ओबेरॉय आपच्या उमेदवार, निवडणुकीमध्ये पुन्हा गोंधळाची शक्यता. आणि युपीआय पेमेंटला ग्राहकांची पसंती, दोन हजार बावीस मध्ये चोपन्न टक्क्यांची वाढ, तर एकशे सव्वीस लाख कोटींचे व्यवहार युपीआय मार्फत.